चंद्रविलास, लेखक narayan dharap, भाग बारा. जाग आली तेव्हा आसपास अंधार होता. एक रातदिवा जळत होता. आसपासची अपरिचित खोली पाहून क्षणभर मनाचा गोंधळ झाला. मग आठवलं, आपण डॉक्टर देसाईंकडे आलो होतो. त्यांनी झोपेची गोळी दिली होती. मनगटावरच्या घड्याळाकडे पाहिलं. नऊ वाजले होते. म्हणजे जवळजवळ सात तास मला झोप लागली होती. विना स्वप्नांची, विना अस्वस्थतेची, शरीराला मनाला तजेली देणारी झोप. गेल्या आठवड्याभरात मला अशी शांत झोप लागली नव्हती. पण मग मी कॉटवर ताडदिशी उठून बसलो. तिकडे घरच्यांच्या मनाची काय अवस्था झाली असेल? बाराच्या सुमारास मी बाहेर पडलेला. काही खाल्लेलं नाही. प्रकृतीची अवस्था एवढ्या एवढ्यात जरा संशयास्पदच. काळजीने ती मंडळी अगदी हैराण झाली असतील. तेवढ्यात डॉक्टर देसाईच खोलीत आले. मला जागा पाहतच ते म्हणाले, झालात का जागे? छान, नाहीतर मीच आत्ता उठवलं असतं. कशी काय झोप लागली होती? झोप छान लागली होती, पण डॉक्टर तिकडे. एक हात वर करीत डॉक्टर म्हणाले, अनंतराव, तिकडे मी संध्याकाळीच निरोप पाठवला आहे. तुम्ही माझ्याकडे आहात. मी तुम्हाला चंद्रविलासवर पोचतं करणार आहे हे त्यांना माहीत आहे. तुम्ही अगदी निश्चिंत असा. चलता का? मी आत्ताच दवाखाना बंद केला आहे. चला. पंधरा मिनिटातच मला चंद्रविलासच्या फाटकापाशी सोडून डॉक्टर परत गेले. साडेनऊची वेळ. अजून अडीच तासांनी त्यांनी आपला शब्द पाळला तर नरहरपंत येणार होते. घरात एकटेच असा त्यांनी सूचना दिली होती. पण माझी खात्री होती, जो काही अनुभव येणार असेल तो माझ्या एकट्यासाठीच असणार होता. सकाळी भेट देणाऱ्या त्या त्या नाव कसं देणार? त्यांच्यासारखीच नरहरपंतांनाही कालखंड अलग करण्याची किमया साध्य होती. त्या क्षणी मला आठवलं नाही की मागच्या खेपे शैलाला सुद्धा त्या स्त्रीच्या किंचाळ्या ऐकू आल्या होत्या. मी परत आलो तेव्हा दमयंती, गोविंदराव व ताई तिघेही हॉलमध्येच होते. त्यांनी जेवणं उरकली होती. मी डॉक्टरांकडेच गेलो होतो. त्यांच्या सल्ल्यावरून तिथे झोपलो होतो आणि त्यांनीच मला परत आणून सोडलं होतं. तेव्हा आता कोठे, कसं, का इत्यादी प्रश्नोत्तरांची आवश्यकताच नव्हती. पण घरच्यांना काहीतरी सांगणं भागच होतं. मनात असाही एक विचार घोळत होता, आजची रात्र निर्वाणीची आहे, कसोटीची आहे. ती उलटल्यानंतर मी जर हयात असलो तर आयुष्य पूर्वीसारखं पुन्हा कधीही असणार नाही. दमयंती, तुझ्या मनातल्या सर्व शंका मी डॉक्टरांना विचारल्या. माणसाला असले जे काही अनुभव येतात त्यामागे शारीरिक व मानसिक कमजोरी, अतिकाम, बाहेरच्या समस्यांचा ताण याखेरीज इतर काहीही नाही असं त्यांचं ठाम मत आहे. मृत्यूनंतर अशरीरी अस्तित्व, पछाडणे, झपाटणे इत्यादी कशावरही त्यांचा काडी इतकाही विश्वास नाही. बाबांचं क्रियाकर्म झाल्यावर चंद्रविलास बंद करून किमान महिनाभर तरी एखादा सहलीवर जाण्याचा त्यांनी मला सल्ला दिला आहे.
मग? दमयंती जराशा थंड आवाजात म्हणाली. पाहू, ती वेळ आली की पाहू, मी म्हणालो. मला वाटलंच होतं तसं. तिचे खांदे खाली गेले होते. आम्ही चौघं एका खोलीत होतो, पण केवळ शरीरानेच होतो. काही वेळातच मला एका इतक्या विलक्षण प्रसंगाला सामोरं जायचं होतं की त्याखेरीज मनात इतर कशाला जागा असणार? आणि रोजच्या साध्या विषयांना तर खासच नाही. ताईने आणि दमयंतीने मला एक दोनदा संभाषणात ओढण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश येत नाही असं पाहताच त्यांनी तो नाद सोडून दिला. दहाचे ठोके पडले. दमयंती खुर्चीतून उठत म्हणाली, मला झोप यायला लागली आहे ताई. ताई व गोविंदरावही उठून आळस देत होते. त्यांनी मला काही विचारण्याच्या आधीच मी म्हणालो, डॉक्टरांच्याकडे दीड वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत झोप झालेली आहे. एवढ्यात मला झोप येण्याची अजिबात शक्यता नाही. तुम्ही गेलात तरी चालेल. व्हिस्की संबंधात डॉक्टरांनी काय सांगितलं का? त्यांना माहीत आहे मी रात्रीचा एखाद दुसरा पेग घेतो. अविश्वासाने खांदे उडवून दमयंती खोलीत गेली. ताईने हॉलमध्ये सर्व मोठे दिवे मालवले. कोपऱ्यातल्या उंच लाकडी स्टँडवरचा एक शेडमधला दिवा तेवढा राहू दिला. मग हातांनीच माझा निरोप घेऊन ते दोघं त्यांच्या खोलीत गेले. हॉलमध्ये मी एकटा होतो. दहा वाजून पाच मिनिटं झाली होती. बारा वाजता मी खाली जाणार होतो. पुढचं काहीच सांगता येत नव्हतं. पण म्हणजे माझे स्वतःचे म्हणण्या येण्यासारखे न डागाळलेले हे शेवटचे दोन तास. माझ्या या क्षणापर्यंतच्या आयुष्यावरून मी आठवणींचा पदर ओढला. मी झालो त्यापेक्षा काही निराळा होऊ शकलो असतो का? आयुष्य यापेक्षा वेगळ्या मार्गाने जाऊ शकलं असतं का? पण माणूस त्यांच्या कृत्यांना संपूर्ण आणि एकटाच जबाबदार असतो का? परिस्थितीच्या बाह्य प्रेरणांच्या दबावाखाली आपले निर्णय घेत नसतो का? माझ्या मनात जर काही थोडी रुखरुख असेल तर ती शैलासंबंधात होती. बारा ते एकोणीस वीस ही तिच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची, अत्यंत संवेदनक्षम वर्ष. पुढच्या सर्व आयुष्याचा मार्ग, यशापयश, सुखदुःख त्या वर्षातल्या अनुभवावर ठरत असेल, त्या अनुभवांनी प्रभावित होत असेल तर मग पिता या नात्याने मी संपूर्ण अपयशी ठरलो होतो. शैलाशी सुसंबद्ध असा संपर्क स्थापन होत नव्हता. तिच्या नजरेतून तिला आम्ही, तिचे आईवडील, तिच्या आसपासची माणसं, तिचं घर, तिचं जग कसं दिसत असेल? पिढीपिढीतली ही अपरिहार्य दरी असेलही, पण मी शैलाला समजावून घेण्याचा आपुलकीचा असा प्रामाणिक प्रयत्न केला होता का? खूप काम किंवा जबाबदाऱ्या ही केवळ सबब होती. मुलीच्या सर्व आयुष्यापेक्षा त्याची किंमत जास्त होती का?
ते एक राहून गेलं आणि यापुढे कधीही वेळ आणि संधी मिळणार नव्हती. मनातल्या विचारांना ही एक कडवट अपयशाची किनार होती खरी. हाताला सहज ती गळ्याभोवतालची टणक चांदीची बाहुली लागली. नरहरपंतांची ती खूण किंवा देणगी किंवा लाच. पण मग त्या त्या दुसऱ्यांनीही तो स्वस्तिक माझ्यासाठी ठेवलाच होता की. प्रसंगातला तोल राखायचा असेल तर मग तो स्वस्तिकही मला बरोबर बाळगावा लागणार होता. मनात केवळ हा विचार येताच गळ्याभोवतालची बाहुली गरमगार गरमगार व्हायला लागली. हा इशारा असेल, पण धोक्याची सूचनाही होती. कुठे ठेवला होता तो स्वस्तिक मी? इतक्या वेळ ती गोष्ट मी पार विसरून गेलो होतो आणि आता एकाएकी ती मला विलक्षण महत्वाची वाटायला लागली होती. मोठे चमत्कारिक खरं मन. जरा शांत नजरेने शोधताच मला साईडबोर्डवरच्या फर्नच्या कुंडीपाशी तो स्वस्तिक दिसला. मी तो जॅकेटच्या उजव्या खिशात ठेवला. गारठा वाढत चालला होता, पण गारठा नैसर्गिक होता आणि थोडीशी व्हिस्की हे त्यावर अगदी रामबाण औषध होतं. व्हिस्की पाण्याचा ग्लास तयार करून हातात घेऊन मी परत खुर्चीवर येऊन बसलो. साडे दहा वाजले होते. वेळ आपल्या गतीने जातच असतो. तो आपल्याला कधी मंद तर कधी शीघ्र वाटतो. बारा वाजेपर्यंतचा दीड तास माझ्या आठवणीतला सर्वात वाईट कालखंड आहे. पहिल्या पाच सात मिनिटांच्या फोल प्रयत्नानंतर मी विचारांवर नियंत्रण घालवण्याचा प्रयत्न सोडून दिला. मनाला सैरभैर सोडलं होतं. काही चांगल्या काही वाईट नाना तऱ्हेच्या आठवणी मनात गर्दी करत होत्या. पण त्या साध्या आठवणी होत्या. त्यांच्यात विकृती नव्हती. मनाचा तोल ढळला नव्हता. आळस कंटाळा होता, पण क्षोभ, भीती नव्हती. मी मनाशी ठरवलं होतं की बाराचे ठोके पडल्याखेरीज खुर्चीतून हलायचंच नाही. घड्याळाने टोल द्यायला सुरुवात केली. मी जिन्यावरून खाली चाललो होतो. आदल्या रात्री हा केवळ विचारच मनाला भीतीने गर्भगळीत करून टाकणारा ठरला असता. पण आता मनात एक प्रकारची बधिरता, बेफिकिरी, त्रयस्थपणा, तटस्थपणा असं काहीतरी जन्माला आलं होतं. नैसर्गिक होतं की नाही मला माहीत नाही. खालच्या चौकोनात आड्याचा लहान दिवा जळत होता. हॉलचं दार उघडं होतं. मी वळून आत गेलो. उजवीकडच्या भिंतीवरचं दिव्याचं बटन मी दाबलं. दिवा लागला नाही. गेला असेल. शेजारचं बटन दाबलं. तोही लागला नाही. आणि मग मागचा लहान दिवाही गेला. अंधार झाला. वळून हॉलमध्ये आणखी आत आलो. भिंतीवर चाचपडून पाहत होतो. बटनचं पॅनलच हाताला लागेना. ते तिथे नव्हतंच. माझी सर्व हालचाल गोठली. अंधाराचा डोळ्यांना सराव झाल्यावर भिंतीतले खिडक्यांचे चौकोन सावकाश सावकाश उजळले आणि त्या धूसर चौकोनाविरुद्ध उभी असलेली ती काळी छायाकृती मला दिसली. नरहरपंत.
नरहरपंत आले होते. आपला काळ बरोबर घेऊन आले होते. या अनंतराव, या इकडे या. त्यांचा आवाज आला. हाच आवाज मी एकदा रागाने चढलेला आणि मग ते चमत्कारिक मंत्र पठण करताना ऐकला होता. मी तुमचीच वाट पाहत आहे. मी सावकाश सावकाश खोलीत गेलो. त्यांच्यापासून पाच सात फुटावरच थांबलो. त्या क्षणार्धात मनात विजेच्या वेगाने विचार येऊन गेले की हे काय भलतंच अविचारी साहस केलं आपण. आपलं ज्ञान ते काय, आपली कुवत ती काय. शहाणे शहाणे धीराचे लोक पाय ठेवायला कचरतील अशा घातकी मितीमध्ये आपण एखाद्या अडाण्यासारखे भाबडेपणाने घुसलो आहोत. मला नरहरपंत जरा जास्त स्पष्ट दिसायला लागले होते. केवळ डोळ्यांना अंधाराचा सराव झाला म्हणून, एखाद्या शानदानामुळे असेल, एखाद्या हंडीझुमरामुळे असेल, मला नरहरपंत क्षणाक्षणाला जास्त जास्त स्पष्ट आणि रेखीव दिसत होते ही गोष्ट खरी. ज्या माणसाचं वर्षानुवर्षे बंद पेटीत ठेवलेलं विद्रूप झालेलं शव मी केवळ चोवीस तासांपूर्वीच पाहिलं होतं, तोच अगदी हाडामांसाच्या माणसासारखा दिसणारा माणूस आता माझ्यासमोर उभा होता. आतापर्यंत कधीही दिसला नव्हता इतका स्पष्ट. कदाचित याच एका क्षणासाठी त्या कावेबाज नरहरपंतांनी आपली सर्व शक्ती पणाला लावली असेल. आणखी पुढे या अनंतराव. तोच तो घोगरा खर्जातला आवाज. माझी पावलं आणखी पाच सात इंच पुढे सरकली. शेवटी न राहून मी ओरडलो, नरहरपंत, कशासाठी हा माझा पाठपुरावा? माझ्या मागे ससेमिरा का? नवलाने दोन्ही हात वर करीत नरहरपंत म्हणाले, तुमचा पाठपुरावा? तुमच्या मागे ससेमिरा? कमाल करता तुम्ही अनंतराव. कोण कोणाचा शोध घेत होतं? तुम्हीच. त्यांनी हात खाली घेतले. पण ते आता राहू द्यात, ते महत्वाचं नाही. आपली भेट झाली आहे हे महत्वाचं आहे. आपले चांदीचे मित्र बरोबर आणलेत ना? मी एक हात छातीवर टेकवून मानेने हो ची खूण केली. या तर आणखी पुढे. नरहरपंतांचा आवाज मोठा होत होता. त्यांच्या आसपासचा प्रकाशही वाढत होता. हे पहा काय आहे ते. त्यांनी शेजारच्या घडवंचीकडे बोट केलं. घडवंचीवर कपडे ठेवले होते. एक लांब काळा कोट, एक पांढरी बाराबंदी, एक धोतर, एक उपरणं, एक लाल पगडी. माझ्या नकळत मी आणखी पाऊलभर पुढे आलो होतो. नरहरपंतांच्या चेहऱ्याकडे पाहत होतो. मला आधी तो थकलेला कसा वाटला होता. चेहरा कठोर होता. नजर माझ्याजवळ खिळली होती. डोळे आतून आलेल्या एका वासनेच्या, रागाच्या, क्रौर्याच्या, अपेक्षेच्या धगीने जळजळीत धगधगत्या निखारासारखे भासत होते. अनंतराव, तुम्हाला कल्पना होती ना काय होणार आहे त्याची? तुम्हाला माहीत आहे ना काय करायचे ते? मी कठपुतळी बाहुलीसारखी मान हो हो करून हलवत होतो. माझी स्वतंत्र इच्छाशक्तीच कुठेतरी जखडली गेली होती.
हो, ते म्हणत होते ते खरं होतं. मृत्यूला आणि संपूर्ण शारीरिक विनाशाला, विस्मृतीला समोर पाहून भयभीत गर्भगळीत कासावीस झालेल्या नरहरपंतांचा हा कुटील दावा होता. त्यांचे ते भारलेले, मंतरलेले कपडे मी चढवले की की मी नाश पावणार होतो आणि माझ्या जागी माझ्या जागी पुढे खरोखर काय झालं असतं कल्पनाच करवत नाही. पण त्या क्षणी आमच्या संभाषणात एक विलक्षण अनपेक्षित असा व्यत्यय आला. शैलाचा आवाज आला, बाहेरून आला, बाबा, बाबा, कुठे आहात हो? शैलाचा आवाज अशा वेळी आणि अशा स्थानी? नरहरपंतांनी मनावर जी काही भारणी घातली होती ती या भावनातिरेकाने क्षणार्धात नष्ट झाली. हालचालींवरची बंधनं तटातटा तुटल्यासारखी वाटली. आणि यातच भरीस भर म्हणून की काय, शैलाच्या हाकेनंतरच्या काही क्षणांच्या विलक्षण शांततेत आणखी एक आवाज आला. पानांच्या सळसळीचा, फांद्यांच्या कडकडीचा, ओंडक्याच्या खडखडीचा आणि त्याही खालची खोल खर्जातली हम्म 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 अशी घुत्कारासारखी एक हाक. शरीरात दहा हत्तींचं बळ संचारलं. आत्तापर्यंत ऐकलेली पण आत्ता अनुभवास आलेली म्हण. शैला संकटात होती. तो क्रूर अमानवी वृक्षराक्षस तिच्या पाठलागावर निघाला होता. मी समोर जोराने मुसंडी मारली. वाटेतली ती घडवंची धक्का लागून दूर पालथी पडली. खिडकीच्या पालांवर दोन्ही हातांची मूठ एखाद्या हातोड्यासारखी आपटली. दार फोलपटासारखी बाहेर भिरकावली गेली. त्याच्या मागोमाग मी खिडकीतून बाहेर उडी घेतली. बाहेर आमचं अंगण आणि लॉन नव्हतं, दीडशे वर्षांपूर्वीचं वावर होतं. शैला वीस पंचवीस फूट अंतरावर लहानशा पायवाटेवर गोंधळून उभी होती. बिचारी गोंधळणार नाही तर काय? तिला हे सर्व सर्वस्वी अपरिचित होतं. आणि मग मागे एकदा येताना मला दिसला होता असाच झाडीच्या कोपऱ्यातून तो ओबडधोबड, बेढब, हेलकांडता पण अनैसर्गिक शक्तीने लवलवणारा आकार पुढे आला. मागच्यासारखंच तो घरापाशी क्षणभर थांबेल आणि मग एकदम विलक्षण वेगाने भक्ष्याच्या पाठलागावर निघेल. पण तेव्हा पाहिलं होतं ते गतकाळातल्या एका घटनेचं एक प्रक्षेपण होतं. आता ते प्रत्यक्षच घडत होतं आणि माझी शैला त्याचं भक्ष्य होणार होती, जर मी ते थांबवू शकलो नाही तर. ते मी तुमच्यावरच सोपवत आहे, खोलीत आलेले मला म्हणाले होते. त्यांना हे असं होणार हे माहीत होतं का? हा माझ्या अग्निपरीक्षेचा क्षण होता का? गेल्या सात वर्षांत मी शैलाला जे देऊ शकलो नव्हतो त्याची एका क्षणात भरपाई करण्याची ही शेवटची संधी होती का? मला काहीच माहीत नाही. शैला इकडे तिकडे पाहत होती. माझा शोध घेत असेल. तिला जर माझ्याच आवाजातली हाक कानावर आली असेल तर? तिच्या दिशेने पळता पळता मनातून हे असे विचार घोंगावत एखाद्या पुरासारखे धडाधड चालले होते. मी तिच्यापाशी पोचलो. अपरिचित धावपळीने धापा टाकायला होत होतं. बाबा, बाबा.
चल चल, पळ पळ. मी तिला हाताने ओढत न्यायला लागलो आणि नेमकं नको ते झालं. तिने मागे वळून पाहिलं. घरापाशी क्षणमात्र थांबलेला तो बेडौल आकार आमच्या दिशेने वळत होता. बाबा, बाबा, ते पहा काय ते. शैला दबलेल्या आवाजात म्हणाली. शैला, आता ऐक, त्याच्यापासून आपल्याला पळायचं आहे. मला तुझ्या इतकं जोरात पळता यायचं नाही, पण ऐक, माझ्यासाठी थांबू नकोस. आता वाद नको, पळ. तिच्या पाठीला एक हलकासा धक्का दिला. आम्ही दोघं पायवाटेने निघालो आणि हम्म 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 असा विचित्र आवाज काढीत पाच पाच सात सात फुटांचे अंतर एकेका ढांगेत कापीत सळसळ कडकड करकर आवाज करीत ते आमच्या पाठलागावर सपाट्याने येत होतं. आणि पंचवीस तीस पावलांवर मला समजलं की आपली मर्यादा आली आहे. पायात पेटके येत होते, कमरेत वेदना होती, छाती भात्यासारखी चालली होती. तरीही पुरेसा श्वास घेता येत नव्हता. शैलाला एका हाताने ढकलून मी थांबलो आणि वळलो. ते त्याच्या वेड्यावाकड्या पण वेगवान गतीने पुढे येतच होतं. गळ्याभोवतालची गोफात ओवलेली चांदीची मूर्ती मी काढून हातात घेतली. गोफ तोडून टाकला. ते पुढे येतच होतं. मी बरोबर त्याच्या वाटेत उभा होतो. त्याला थांबवण्याचा, निदान त्याचा वेग कमी करण्याचा काहीतरी मार्ग शोधत होतो. पण तो चार फुटांवर असतानाच खांदा जिथे असावा तिथून खाली लोंबणारी एक फांदी चाबकासारखी हवेतून आली. सप आवाज करून माझ्या कानावर, गालावर, मानेवर आपटली. तोल जाऊन मी वेडावाकडा कोलमडत पडलो. न थांबता ते शैलाच्या पाठलागावर गेलं. भीतीने आता तिच्या पावलांना खरा वेग दिला होता, पण ती किती पळणार, कुठे पळणार? आणि एखाद्या शिकारी हिंस्त्र जनावरासारखं झेपाझेपाने अंतर काटणाऱ्या, न थकणाऱ्या त्या पाशवी मारेकऱ्यापासून स्वतःचा कसा बचाव करणार? मी कसा तरी उभा राहिलो. विचार विचार मनात काहीतरी सलत होतं. ही मूर्ती, ही चांदीची मूर्ती, त्या वृक्षराक्षसाची प्रेरक, नरहरपंतांचा वारसा, नरहरपंतांची समाधी. तिथेच ती मूर्ती इतके वर्ष होती आणि समाधीचा चबुतरा डाव्या हाताला जवळच होता. निदान ती जागा होती. नरहरपंतांनी स्वतःसाठी खास भारून मंत्रून घेतलेली. मी त्या दिशेने वीस पंचवीस पावलं टाकली आणि हात खांद्यावरून मागे नेऊन ती जड मूर्ती अंगात होतं नव्हतं तेवढं बळ एकवटून लांब लांब भिरकावली. हम्म हम्म हम्म. एक अमानवी किंचाळी आली, पण त्या आवाजात आता राग होता, विफलता होती, असहायता होती. मी सावकाश सावकाश त्या पायवाटेवरून निघालो. फरलांगावरच ते लाकडाचे ओंडके, ओल्या सुक्या फांद्या, शेवाळ्याचे पुंजके, बांडगुळे, वेलीच्या जाळ्या यांचा अस्ताव्यस्त पडलेला ढीग दिसला. आणि पुढे सात आठ पावलांवरच शैला होती. हातात तोंड झाकून घेऊन, गुडघ्यात मान खुपसून घेऊन ताठ शरीराने बसलेली होती.
किती जवळ, देवा, किती जवळ, फक्त एका पावलावरच. मी जवळ गेलो नाही, लांबूनच तिला हाक मारली, शैला, शैला, इकडे बघ, मी बाबा. आता धोका नाही, इकडे बघ. तिची मान सावकाश सावकाश वर आली. कितीतरी वेळ ती माझ्याकडे टक लावून पाहत होती. मग ती एकदम उठली, धावत येऊन मला बिलगली. बाबा, बाबा, ते ते ती घाबऱ्या घाबऱ्या बोलत होती. शश. मी तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणालो, आता काही बोलायचं नाही, काही विचारायचं नाही. अजून संपलेलं नाही, अजून धोका आहे. चल आता आपण आल्या वाटेने परत जाऊ. पण बाबा, ही वाट? हो हो, ती त्यातलाच भाग आहे. यातून बाहेर पडलो तर तुला सर्व काही तपशीलवार सांगेन. माझ्यावर विश्वास आहे ना? हो, ती एखाद्या लहान मुलीसारखी बारीक आवाजात म्हणाली. मग चल तर. एकमेकांचे हात हातात घेऊन आम्ही परत निघालो. रात्रीची आडवेळ आणि गावाबाहेरची आडजागा, नरहरपंतांच्या वाड्याकडे जाणारी वाट. अर्थात आम्हाला कोणीही भेटलं नाही. आम्ही सावकाश परत आलो. वाड्याच्या त्या जुन्या दिंडी दरवाजापाशी आलो आणि थांबलो. दरवाजाबाहेर नरहरपंत उभे होते. भाग बारा समाप्त. चंद्रविलास, लेखक narayan dharap, आवाज संतोष गणेश.